नाशिक शहराच्या सुरक्षेची जबाबदारी खांद्यावर सांभाळणे नाशिकमधील सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांचं आरोग्य अबाधित राहावं या हेतूने माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पंचवटी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सचिन देवरे सर यांच्या पुढाकारानं एक महत्त्वाचा आरोग्य उपक्रम राबवण्यात आलाय. या उपक्रमात पोलीस आयुक्तालयातील सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांची HbA1c आणि शुगर तपासणी करण्यात आली आहे. या उपक्रमाचा जवळपास 2000 ते 2500 पोलिसांनी लाभ घेतलाय. मानसिक ताणतणाव, अनियमित आहार, दिवसरात्र ड्युटी यामुळे पोलीस दलावर आरोग्यविषयक धोके वाढलेत. वाढता डायबिटीज हा त्यातील गंभीर मुद्दा मानून हा उपक्रम राबवण्यात आल्याचं डॉक्टर सचिन देवरे यांनी सांगितलंय. पोलीस दलाची सेवा अत्यंत कठीण आणि तणावपूर्ण असल्यानं त्यांना वेळेवर निदान आणि उपचार मिळणं गरजेचं आहे, याची जाणीव ठेवून हा उपक्रम हाती घेण्यात आलाय. आरोग्य तपासणीचे आयोजन नाशिक पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. तपासणी दरम्यान अनेक पोलिसांचे शुगर लेवल असंतुलित असल्याचं निदर्शनास आले. संबंधितांना योग्य औषधोपचार, आहार मार्गदर्शन आणि फॉलोअप देण्याची जबाबदारी डॉक्टर सचिन देवरे यांच्याकडून घेतली जाणार आहे. पोलिसांच्या आरोग्यविषयक जाणीवीत वाढ करणे, त्यांना वेळोवेळी वैद्यकीय मदत उपलब्ध करणे हा मुख्य उद्देश असल्याचं डॉक्टर सचिन देवरे यांनी सांगितलं. यापूर्वी देखील त्यांनी पोलिसांसाठी अनेक आरोग्यविषयक शिबिरे आयोजित करून सामाजिक जबाबदारीचे कर्तव्य जपले. पोलीस दलासाठी राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचे सर्व स्तरावर कौतुक होतं. शहराच्या सुरक्षेबरोबरच सुरक्षा देणाऱ्या हातांचे आरोग्य सुरक्षित ठेवण्याची ही सकारात्मक आणि प्रशंसनीय पुढाकार असल्याचं मत व्यक्त केलं जात आहे. वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSEVA NEWS, bureau report, Nashik.